नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सुमित्राला खाली पडल्यामुळे खूप लागलेलं असतं आणि आता सगळेजण तिला रूममध्ये घेऊन जातात. त्यानंतर मात्र सारंगने सौमित्रला हे सगळं आठवत असतं. तेवढ्यात मात्र आता सुमित्राला शुद्ध येते आणि सौमित्र मात्र तिचा हातात हात घेऊन बसलेला असतो. त्यानंतर अवंतिका तिचे पाय चेपत असते. आता तिला शुद्ध आल्यावर मात्र लगेचच घाईघाईने तिला अवंतिका पाणी प्यायला देते आणि आई हे घ्या जरा पाणी प्या म्हणजे बरं वाटेल तुम्हाला. दुसरीकडे मात्र तिला खूपच त्रास होऊ लागतो. त्यानंतर आता सारंग आणि सौमित्र दोघेही तिला हळूहळू उठवतात आणि आता पाणी पिल्यावर ती जरा शांत होते. त्यानंतर मात्र आई तुला बरं वाटतं आहे का असं दोघंही विचारू लागतात. तेवढ्यात ती म्हणते हो मी बरी आहे. आणि आता लगेचच ऐश्वर्या आणि आजी एकमेकींकडे बघतात. त्यानंतर आजी म्हणू लागते काय बरे वाटतंय का विचारता, दोघं भाऊ असं तिच्यासमोर भांडताय म्हटल्यावर तिला काय बरं वाटणार आहे का? दोघांनीही तिची आत्ताच्या आत्ता माफी मागा. तर इतक्यात मात्र आता पुन्हा सारंग म्हणू लागतो आई खरंच तू बरी आहे ना? तर लगेच मध्येच ऐश्वर्या म्हणते ते म्हटल्या ना एकदा त्या बऱ्या आहे म्हणून. त्यानंतर मात्र आता आजीने सांगितल्यावर लगेचच सौमित्र आईची माफी मागू लागतो. आई माफ कर, मी आज चुकलो, पण मला आता या घरामधला खोटेपणा सहन होत नाही. आता हे ऐकल्यावर मात्र सारंगलाही पुन्हा राग येतो आणि तो म्हणू लागतो हो आई मलाही माफ कर, पण आता काही गोष्टीसुद्धा मला या घरामधल्या पटत नाहीये. आणि आता हे ऐकताच मात्र सुमित्रा पुन्हा चिडते आणि ती म्हणू लागते की मला कोणाची माफी नको आहे, तुम्ही सगळेजण इथनं जा, मला जरा शांतता द्या. आता मला तर असं वाटायला लागलं ना हे सगळं सोडून द्यावं आणि कुठेतरी जाऊन दुसरीकडे राहावं, हे नकोच मला, असं म्हणून ती सगळ्यांना आता इथनं जायला लावते. परंतु सगळेजण म्हणतात की नको आम्ही थांबतो तुझ्याजवळ, परंतु ती काही ऐकायला तयार नसते. तुम्ही सगळेजण जा इथनं, मी सांगितलं ना मला जरा आता एकांत हवा आहे, बसू द्या जरा शांत मला. त्यामुळे आता सगळेजण तिथून निघून जातात, कारण आता सुमित्रा कोणाचंही काही ऐकून घेत नाही, सगळेजण रतच नाही. आणि आता बरोबरच आहे ऋषिकेशचं म्हणणं, मी खरंच चुकली आहे आजी म्हणून, असं म्हणून ती स्वतःला दोष देऊ लागते. दुसरीकडे मात्र जानकीला सुद्धा झोपेतनं सारखा त्रास होत असतो आणि तिला झोप येत नसते, त्यामुळे ती उठून बसते आणि तिचं लक्ष जातं की ओवीसुद्धा झोपेमध्ये खूप हालचाल करते आहे. त्यामुळे ती तिच्याजवळ बसते आणि तिला झोपी घालते. इतक्यातच आता विचार करते की आईंचा आज खरंच खूप अपमान केला ऋषिकेशनी, त्यांनी आपल्याकडे एक पाऊल टाकलं होतं पण ऋषिकेशनी आज त्यांचं मन खूप दुखावलं आहे, असं म्हणून तिला हॉस्पिटलमध्ये घडलेला सगळा प्रकार आठवू लागतो. आणि ऋषिकेश मात्र आईंना न भेटता परत पाठवलं हे सुद्धा आठवू लागतं. त्यामुळे ती म्हणते की देवा, असा काहीतरी चमत्कार कर की मी आईंची समजूत घालू शकेल. इतक्यात मात्र फॅनमध्ये एक पेपर अडकतो आणि तो पेपर ती उचलून घेते आणि त्या पेपरवर लिहिलेलं असतं की डोअर टू डोअर सेल्समन पाहिजे. त्यामुळे आता तिला एक आयडिया सुचते आणि ती देवाचे आभार मानते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र ऋषिकेश आपला आवरून सगळं तयार झालेला असतो. इतक्यात मात्र ती चहा घेऊन येते. तेव्हा ती म्हणते, काय झालं आज तुम्ही एवढ्या लवकर तयार झालात? तर तेव्हा तो म्हणतो, हो एक काम आहे. आणि ती म्हणू लागते, काम म्हणजे काय झालं, कुठे इंटरव्ह्यूला चालले आहेत का? तेव्हा तो म्हणतो, हो इंटरव्ह्यूलाच चाललो आहे, पण माझं मी स्वतः इंटरव्ह्यू घेणार आहे. त्यामुळे तिला कळत नाही म्हणून ती विचारते. तर तो सांगू लागतो, अगं म्हणजे मीच बॉस आणि मीच मालक आणि सगळं मीच. आणि त्यावर आता तिला पुन्हा प्रश्न पडतो. तेव्हा मात्र तो म्हणतो, मी ठरवलं आहे की मी आता कुठे नोकरी करणार नाही, मी बिझनेस करणार. इकडे मात्र जानकीलाही पुन्हा प्रश्न पडतो, नाही म्हणजे मला असं नाही म्हणायचं, कारण ऋषिकेश तिला म्हणतो की का तुला माझा निर्णय पटला नाही का? नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं, तुम्ही नेहमी चर्चा करता आणि मग आपण एकत्र निर्णय घेतो ना, म्हणून मी बोलले, बाकी माझं काही मत नाही, पण मी नेहमी तुमच्यासोबत असेल असं मला म्हणायचं आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो, हो तुझा सपोर्ट मला खूप गरजेचा आहे, पण आता मी ठरवलेलं आहे की मी आता बिझनेस करणार. ती म्हणते, हो कल्पना छान आहे, पण काय आहे ना, यासाठी भांडवल लागतं. तर तो म्हणतो, तू काळजी करू नको. तेवढ्यात मात्र तो चहाचा कप ठेवणार त्या पेपरवर, तर ती जोरात ओरडते, तुम्ही पण आहे ना माझी आज ॲड खराब केली असती. आणि असं म्हणून ती बातमी त्याला दाखवू लागते की सेल्स गर्लची नोकरी आहे आणि ती मी करणार आहे. तेव्हा तो तिला नकार देतो, कशाला काय गरज आहे? तेव्हा ती म्हणते, ऋषिकेशराव तुम्ही विसरले का, तुमची ही जानकी MBA झाली आहे, ते पण मार्केटिंगमध्येच झाली आहे. मग मार्केटिंगचं काम अगदी छोट्यापासून असू दे किंवा मोठ्यापर्यंत ते मी करणारच. आणि बाहेर जाऊन स्वतःला सिद्ध करण्यापेक्षा इथे राहून ते सिद्ध केलेलं कधीही चांगलं. मान्य आहे त्रास होणार आहे, पण मला माझ्यावरचा हा डाग पुसून काढायचा आहे की मी नानांना ढकलला आहे. त्यामुळे ती सांगत असते. तेवढ्यात ऋषिकेश म्हणतो, मला हे सगळं मान्य आहे. तेव्हा आता जानकी मात्र तिचा हातही ऋषिकेशला दाखवू लागते, बघा ना लगेचच तिचं सगळं स्किन वगैरे क्लिअर झाली आहे. त्यानंतर आता सगुणा म्हणू लागते, दादा मी असताना कशाला ओवीची काळजी करायची आहे, तुम्ही माझा जीव वाचवला, मी एवढं पण करू शकत नाही का? तर लगेच आता ऋषिकेश मात्र तिला विचारतो, काय गं, पण हे जर बाहेरच्या लोकांना कळलं तर? लगेचच सगुणा म्हणते, कळू द्या की आता कोणाला कळायचंय ते, मी नाही भीत. आणि हे ऐकल्यावर मात्र ऋषिकेश हसू लागतो, कारण आता तो ऐश्वर्याला कळेल असं तिला सांगत असतो सगुणाला, पण सगुणा सांगते मी नाही घाबरत तिला. त्यानंतर मात्र आता लगेच जानकी म्हणते, मग काय वाटतं तुम्हाला? तर आता ऋषिकेश म्हणतो, हो तुमचं प्लॅनिंग झालंच आहे, तर मी अजून यावर काय बोलणार, ठीक आहे मग कधी जायचं ठरवलं आहे? तर मात्र जानकी म्हणू लागते, तुम्ही गेल्यानंतर थोड्या वेळेतच निघेन म्हणते. आणि असं म्हणून आता सगळेजण आपापल्या कामाला लागतात.
दुसरीकडे मात्र आता ऋषिकेशनी सयाजीरावाला खूप मारलेलं असतं, त्यामुळं आता तो पूर्णपणे फ्रॅक्चर झालेला असतो. इकडे त्याचा फोन वाजतो, पण त्याला फोन घ्यायला पण उठता येत नाही आणि तो माणसांना सांगतो, उठवा रे मला, फोन कानाला लावा. त्यानंतर आता फोन उचलल्या उचलल्या तो काही बोलायच्या आधीच ऐश्वर्या म्हणू लागते, काय डॅडा, मी सकाळपासून तुम्हाला फोन करते आहे, तुम्ही अजिबात फोनसुद्धा नाही. तो जोरजोरात आरडाओरडा करून कशा तरी आवाजामध्ये बोलू लागतो. इकडे ऐश्वर्या म्हणते, काय झालं डॅडा, तुम्हाला ताप वगैरे आला आहे का? तर मात्र सयाजी म्हणतो, अगं ताप कसला, तो ऋषिकेश आहे. इकडे मात्र आता ऐश्वर्या म्हणू लागते, ऋषिकेशने केलं म्हणजे? तर तेव्हा आता तो घडलेला सगळा प्रकार सांगू लागतो. तर मात्र ती म्हणते, ठीक आहे, आता आपण दोघे मिळून बघा कसं करू. तर इकडे ऋषिकेशच नाव काढल्यावर सयाजी घाबरतो आणि तो म्हणतो, नाही गं बाई, तुला काय करायचं ते घरातल्या घरात कर, नाहीतर तुला जे करायचं ना ते तुझ्या बळावर कर, मी काय आता तुझ्यासोबत नाही बाई, तुझं तू बघून घे, तुझ्या लेवलवर कर, मी तुझी आता साथ सोडली आहे. आणि असं म्हणून आता ऐश्वर्या म्हणते, काय डॅडा, तुम्ही कोण आहात विसरले का? तेव्हा तो म्हणतो, नाही बाबा, मला पुन्हा त्या ऋषिकेशच्या नादी नाही लागायचं. आणि असं म्हणून तो आता तिला समजावत असतो. त्यानंतर ती म्हणते, ठीक आहे, मी माझ्या लेवलवर करते काय ते. आणि त्यानंतर डॅडा तुम्ही तुमची काळजी घ्या असं म्हणून फोन ठेवते. इकडे मात्र त्याला फोनही ठेवता येत नाही आणि तो माणसांना फोन ठेवायला लावतो. इकडे ऐश्वर्या म्हणते, त्या ऋषिकेशला तर मी नंतर बघून घेईल, पण आधी मला महत्त्वाचं हे आहे की ते प्रॉपर्टीचे पेपर कुठे आहे, काही झालं तरी ते पेपर मला भेटले पाहिजे आणि मला असं वाटतंय ते जानकीला माहिती असेल. दुसरीकडे जानकी मात्र कामाच्या ठिकाणी पोचलेली असते आणि तिथं त्यांना शिकवलं जातं की कशी मार्केटिंग करायची, सगळ्यांच्या घरी जाऊन काय बोलायचं. आणि तेव्हा काही बायकांना जमत नाही म्हणून तो व्यक्ती डोक्याला हात लावून घेतो, परंतु पुन्हा शिकवतो तर सगळ्यांना जमतं. त्यानंतर मात्र आता कोणाला कुठला एरिया पाहिजे हे तो विचारतो, तेव्हा सगळेजण सांगू लागतात. इतक्यात जानकी म्हणते की मला सावकारनगर पाहिजे आणि तेव्हा त्यातली एक बाई म्हणते, मी दत्तनगर यासाठी मागितलं कारण तिथे माझं माहेर आहे, पण तुम्ही सावकारनगर का मागितलं, तिथं तर तुमचं सासर आहे ना. तेव्हा जानकी म्हणते, ते घर माझंच आहे आणि कायम राहणार, असं म्हणून त्या दोघी तिथून निघून जातात. दुसरीकडे देवाजवळ मात्र सुमित्रा बसलेली असते आणि प्रार्थना करत असते आणि रडतही असते की खरं तर देवा तुला माहिती आहे ना, तुला पूजा करण्यासाठी लोक बाजूच्यांच्या बागेतील फुलं तोडून आणतात आणि वाहतात, पण मी एक अशी आहे ना की माझ्याच बागेतली झाडच उपटून फेकली आहे. मला माफ कर, मी खरंच चुकले आहे. खरंच माझ्या नातीने या घरात नांदायला पाहिजे, छान बागडायला पाहिजे, पण माझ्या नातीची आज ही वेळ जी आली आहे ती माझ्यामुळं आली आहे. आणि असं म्हणून ती देवाची माफी मागू लागते. इतक्यात मात्र जानकी तिथे पोचते आणि त्यामुळे ती पोचल्यावर डोरबेल वाजवते. डोरबेलचा आवाज ऐकताच आता पुन्हा सुमित्रा डोळे पुसते आणि तिथून उठून ती दरवाजा उघडण्यासाठी आपल्या दरवाजापर्यंत पोहोचते. इकडे मात्र ती दरवाजा उघडते. दरवाजा उघडल्यावर मात्र जानकीला बघताच तिला फार आनंद होतो आणि ती जानकी तू असं म्हणून पुन्हा आजूबाजूलाही बघू लागते, कारण आता तिला असं वाटतं की ओवी किंवा ऋषिकेश पण असेल. त्यामुळे ही गोष्ट आता जानकीच्या लक्षात येते. तेव्हा जानकी म्हणते, हो आई, मी तुम्हाला बघण्यासाठी आले होते. आणि तेव्हा हा शब्द ऐकून सुमित्राला बरं वाटतं आणि आता तिचं जे काही बोलायचं असतं हे तिला समजतं. त्यामुळे ती म्हणते, हो आई, मला कळतं आहे तुम्हाला काय म्हणायचं आहे, पण मी एकटीच आली आहे आणि तुम्ही कालच्याबद्दल वाईट वाटून घेऊ नका. आम्ही तुमचेच आहोत आणि तुम्हीसुद्धा आमच्याच आहात. पण ऐश्वर्याला मात्र प्रचंड.